आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सेलू तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने नियोजन बैठक संपन्न. एक फेब्रुवारी शनिवार रोजी सेलू शहरातील साई नाट्यगृहात आयोजित राज्यस्तरीय पत्रकार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने सेलू शहरातील शासकीय विश्रामगृह येथे आज दिनांक तीस जानेवारी गुरुवार रोजी अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे परभणी जिल्हा सचिव इलियासभाई नवाब यांच्या अध्यक्षतेखाली अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद सेलू तालुक्याच्या वतीने नियोजन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. नियोजन बैठकीत सर्व पत्रकार बांधवांना राज्यस्तरीय मेळावा संदर्भात होणाऱ्या कार्यक्रमासाठी आपापली जबाबदारी देण्यात आली. नियोजन बैठकीत ज्येष्ठ पत्रकार डी व्ही मुडे, सेलू तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष लक्ष्मण बागल, इलियासभाई नवाब, कांचन कोरडे, मोहसिन मामू, निसार पठाण, सतीश आकात, असगर खान, जावेद कुरेशी, संदीप वरकड, रेवणप्पा साडेगावकर, नीरज लोया, शिवाजी शिंदे, पूनमचंद खोना, निशिकांत रोडगे, अब्रार बेग यांच्यासह आदींची उपस्थिती होती. अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे सदस्य तथा दैनिक लोकमतचे प्रतिनिधी रेवणप्पा साडेगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त पत्रकार संघाच्या वतीने त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी पत्रकार संघातील सर्व सदस्य उपस्थित होते. आमदार राहुल पाटील यांच्या आश्वासनानंतर शेतकऱ्यांचे सहाव्या दिवशी उपोषण मागे. जालना ते नांदेड समृद्धी महामार्गातील बाधित शेतकऱ्यांनी करडगाव येथे पंचवीस जानेवारीपासून आमरण उपोषण सुरू केले होते. जालना ते नांदेड समृद्धी महामार्गात संपादित होणाऱ्या शेतजमिनीला चालू बाजारभावाच्या पाचपट मोबदला द्यावा, मागणे मान्य होईपर्यंत शासनाच्या अथवा इतर कंपनीच्या गुत्तेदार प्रतिनिधींनी शेतात पाऊल ठेवू नये, वास्तविक बाजारभाव ठरवण्यासाठी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी विशेष बाजारभाव मूल्यांकन समितीचे गठन करून बाजारभावाचे संरक्षण करून बाजारभाव फिक्स करावा, अशा प्रमुख मागण्यासाठी शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केले होते. आज दिनांक तीस जानेवारी गुरुवार रोजी दुपारी अडीच वाजता परभणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी उपोषणकर्त्या शेतकऱ्यांची भेट घेऊन त्यांच्या मागण्या ऐकून घेत त्या सोडवण्यासाठी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे आणि समृद्धी मार्ग अधिकाऱ्यांची शेतकऱ्यासोबत संयुक्त बैठक घेऊन आपले प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिल्यानंतर शेतकऱ्यांनी सहाव्या दिवशी आपले बेमुदत आमरण उपोषण मागे घेतले. जिंतूर शहरात मराठा समाजाच्या वतीने बोंबमारो आंदोलन. मागील पाच दिवसापासून अंतरवाली सराटी येथे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासह सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने सुरू असलेल्या उपोषणाची राज्य सरकारने दखल घेतलेली नसल्याच्या निषेधात सकल मराठा समाजाच्या वतीने आज दिनांक तीस जानेवारी गुरुवार रोजी बोंबमारो आंदोलन करण्याचा इशारा निवेदनद्वारे जिंतूर तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना देण्यात आला. मराठा समाजाच्या सरसकट ओबीसी प्रवर्गात समावेश करावा यासाठी पंचवीस जानेवारीपासून अंतरवाली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हजारो तरुण, महिला, वयोवृद्ध व्यक्ती आमरण उपोषणाला बसले आहेत. परिणामी अनेक आंदोलनकर्त्यांची तब्येत दिवसादिवस खालवत चाललेली आहे. असे असताना देखील राज्य सरकार त्यांच्याकडे लक्ष देत नाही. त्यांना आरोग्याच्या सुविधा अपुऱ्या पडत आहे. म्हणून मराठा समाजाच्या भावना तीव्र होत आहे. म्हणून आगामी काही दिवसात सकल मराठा समाजाच्या मागण्या मान्य करून तत्काळ उपोषण सोडवावे, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला असून याची सुरुवात बोंबमारो आंदोलन करून करणार असल्याचे निवेदन तहसीलदार यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर सकल मराठा समाजातील नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहे. डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळा सेलू येथे पारितोषिक वितरण समारंभ. परभणी एज्युकेशन सोसायटी संचलित डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळा सेलू येथे भव्य वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा पार पडला. पुरस्कार वितरण सोहळा डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अल्हाज अब्दुल अलीम सोफी सर यांच्या देखरेखीखाली संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अख्तरबाजी होत्या, तर नाझियाबाजी यांनी सूत्रसंचालन केले. शेख जुनेद शेख अकबर यांच्या पवित्र कुराणाच्या पठणाने सोहळ्याची सुरुवात झाली. तंजिला फातेमा आणि सुहाना शौकत अली यांनी नाते रसूल सादर करून उपस्थितांचे मने जिंकली. कार्यक्रमात वर्षभरात आयोजित करण्यात आलेल्या सांस्कृतिक, साहित्यिक, क्रीडा, चित्रकला, लेखन, वक्तृत्व स्पर्धा भरीव यश संपादन केल्याबद्दल शाळेतील विद्यार्थ्यांना पारितोषिके देऊन गौरविण्यात आले. प्रथम, द्वितीय आणि तृतीय पारितोषिक विजेत्यांना विशेष पदके आणि बक्षिसे देण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक अल्हाज अब्दुल अलीम सोफी सर यांनी आपले मनोगत व्यक्त करून यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले व शिक्षकांच्या मेहनतीचे कौतुक करताना सांगितले की विद्यार्थ्यांच्या मानसिक आणि शारीरिक विकासासाठी शिक्षणासोबतच क्रीडा खेळ देखील खूप महत्त्वाचे आहेत आणि आमची संस्था मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमीच प्रयत्नशील आहे. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने विद्यार्थी, शिक्षक, पालक सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या शेवटी नाझिया बाजी यांनी उपस्थितांचे आभार मानले.
मुलींनी निर्भयपणे बोलायला शिकावे मिलिंद पोंक्षे. मुलींना केवळ जन्म देऊ नये, तर आई वडिलांनी तिचे संरक्षण करावे. आईने मुलीची मैत्रीण होऊन तिला स्पर्श ज्ञान द्यावे. भीतीमुळे मुली बोलत नाही. ना बोलल्यामुळे मुली अधिक संकटात सापडतात. म्हणूनच मुलींनी निर्भयपणे बोलायला शिकावे, असे प्रतिपादन प्रसिद्ध वक्ते मिलिंद पोंक्षे यांनी केले. ते जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय परभणीतर्फे आयोजित विद्यार्थिनीशी संवाद विद्यार्थिनीची सक्षमीकरणासाठी या उपक्रमाअंतर्गत जाणीव चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि सेलू पोलीस ठाणे नूतन विद्यालयाच्या सहकार्याने आयोजित कार्यक्रमात आज दिनांक तीस जानेवारी गुरुवार रोजी नूतन विद्यालयाच्या सभागृहात बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक संतोष पाटील होते, तर व्यासपीठावर सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, शेख आतिक, दामिनी पथकातील करुणा मालसमिंदर, शालिनी पवार, अस्मिता मोरे, उपमुख्याध्यापक किरण देशपांडे, पर्यवेक्षक रोहिदास मोगल यांची उपस्थिती होती. हुतात्मा बहिर्जी शिंदे यांना अभिवादन. सेलू शहरातील घडी टावरमधील हुतात्मा बहिर्जी शिंदे यांच्या पुतळ्याला आज दिनांक तीस जानेवारी गुरुवार रोजी हुतात्मा दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. अखिल भारतीय ग्राहक पंचायत व माजी सैनिक संघटनेच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार नारायण पाटील काका व माजी सैनिक प्रकाश देऊळगावकर यांच्या हस्ते हुतात्मा बहिर्जी शिंदे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी पत्रकार अब्रार बेग, गणेश कोठेकर, विश्वनाथ दीक्षित, रवी मुडावेकर, राजाभाऊ देऊळगावकर, सदाशिव पौड, अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे सेलू तालुकाध्यक्ष सतीश जाधव, तालुका संघटक शुकाचारी शिंदे, तालुका सचिव मंजुषा कुलकर्णीसह आदींची उपस्थिती होती. विद्यार्थ्यांना घडविण्यासाठीच आम्ही छडी मारायचो. लीलाबाई जिंतूरकर. विद्यार्थ्यांना घडविण्यासाठीच आम्ही त्या काळी छडी मारायचे आणि त्यामुळेच माझे विद्यार्थी उत्तम घडले, असे भावपूर्ण उद्गार सन एकोणीसशे ऐंशी व एक्याऐंशी वर्गातील विद्यार्थ्यांनी आयोजित केलेल्या स्नेहसंमेलनातील ज्येष्ठ शिक्षिका लीलाबाई जिंतूरकर यांनी विचार व्यक्त केले. जिंतूर शहरातील भारतात प्रसिद्ध असलेल्या जैन तीर्थक्षेत्र नेमगिरी संस्थान येथे चौवेचाळीसव्या वर्षानंतर प्रथमच एकोणीसशे ऐंशी व एक्याऐंशीच्या वर्ग मित्रांचे स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले होते. यावेळी ज्येष्ठ शिक्षिका लीलाबाई जिंतूरकर, भायकर मॅडम आणि साळवे सर यांची उपस्थिती होती. सुमारे चौवेचाळीस वर्षानंतर हा स्नेहसंमेलन कार्यक्रम आयोजित केला असल्याने अनेक वर्षानंतर मित्रमैत्रिणी भेटल्या, याचा मोठा आनंद सर्वांच्या चेहऱ्यावर दिसून आला. प्रथम तिळगुळ, हळदी कुंकू, गुलाबपुष्प देऊन सर्वांचे स्वागत करण्यात आले. परिचय सत्र आणि रात्री भोजनानंतर भक्तिगीतांचा सुंदर मैफिल रंगली. भावगीत, भक्तिगीत रतनपारखी संच परभणी यांनी सादर केले.
दारुल सलाम शाळेत आनंदनगरी मेळाव्याचे आयोजन. आज दिनांक तीस जानेवारी गुरुवार रोजी परभणी शहरातील दारुल सलाम उर्दू प्राथमिक व माध्यमिक शाळा, सवेरा कॉलनी येथील शाळेत आनंदनगरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सुबैबा कुनैन मॅडम यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे नेतृत्व दारुसलाम माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक सय्यद हबीब हासमी व प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापिका फरहीन कौसर मॅडम यांनी केले. दारुसलाम शाळेत आनंदनगरी मेळावा यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक व कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदविला. यावेळी शाळेतील विद्यार्थी व पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.